घोटकरांचा टेम्पो इथं दिसला आहे. आता मी आत्ता जस्ट पोहोचलो आहे. बैल कुठला आला आहे तो माहिती नाही मला, जसं माहीत पडेल तुम्हाला नक्की दाखवेन, कारण टेम्पो इथं उभा आहे. बघूया टेम्पोमध्ये काय नाही. बघा बैलामध्ये रग बघा आणि बैल बघा. नमस्कार मित्रांनो, आज बोनिवलीचा भव्यदिव्य मैदान होतं आहे आणि या मैदानामध्ये कोणकोणते नंदी आले ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही माझ्या बाजूला बघू शकताय खानपे भिवंडीमध्ये आत्ताच्या घडीला ज्या बैलाची खरोखर चर्चा आहे तो म्हणजे गद्दार. खूप मोठ्या मोठ्या पायऱ्यामध्ये पळतोय आणि याच्या पुढं पण तुम्हाला या सीझनलाच हा बैल खूप मोठ्या मोठ्या पायऱ्यामध्ये पळताना दिसणार आहे. तर तो पोचल्या मैदानामध्ये, आजच्या बोनिवलीच्या मैदानामध्ये पळण्यासाठी सज्ज असेल. तर अजून दुसरी कोणकोणती बैलं आलेत ना ती पण आपण बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि व्हिडिओला लाईक करून सर्वांना करा, शेअर करा, कारण कोणकोणती बैलं आले ती सर्वांना माहिती पडेल. चला धन्यवाद. बोनिवलीचं भव्य दिव्य असं मैदान होतं आहे संपन्न आणि या मैदानामध्ये कोणकोणती बैलं आले ते आपण बघूया थोडक्यातच. आजचा हा व्हिडिओ खूप उशिराच बनवले मी, कारण आता मगाशी मी आपले स्वर्गीय श्रीराम मस्कर चषक, नितीनदादा वारिंगे चषक यांच्या स्मरणार्थ जो पालेगावला टुर्नामेंट होतो क्रिकेटचा, त्या टुर्नामेंटमध्ये आपले समीरदादा देसाई असतील यांनी आपला सत्कार ठेवला होता, तर त्याच्यामुळे तिथं पोहोचलो होतो. तर थोडक्यात आता मी बनवतो कोणकोणती बैलं आल्यात आणि ती तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर तुम्ही इकडे या साईडला बघू शकता, बघा बैलामध्ये रग बघा आणि बैल बघा. खानपे भिवंडीकरांचा गद्दार आणि अतिशय चर्चेत आत्ताच्या घडीला हा गद्दार आहे आणि त्याची चर्चासुद्धा चालू आहे. तो सुद्धा आज तुम्हाला या बोनिवलीच्या मैदानामध्ये पलताना दिसेल. इकडे या साईडला मित्रांनो बघू शकता आपले सुनीलदादा भोईर गोलिवली यांचा टिटवी शेट पण आजच्या या बोनिवलीच्या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. इकडे या साईडला तुम्ही बघू शकता काकारोल गावकरांचा लंपी सुद्धा आजच्या या मैदानामध्ये दाखल झाला आहे. या साईडला तुम्ही बघू शकता फडकेपाऱ्याचा महारी सुद्धा आजच्या या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. तिकडे त्या साईडला बघू शकता तुम्ही कुटारीकरांचा सोन्या सुद्धा या आजच्या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. तिकडे या साईडला आज तुम्ही बघू शकता साई वालिवलीकरांचा सुंदर सुद्धा पोहोचला मैदानामध्ये. आणि तिकडं वर तुम्ही बघू शकता जिशान रणजित मुकदम कोनगाव भिवंडी यांचा खंड्या सुद्धा आजच्या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. तिकडे या साईडला सुद्धा एक चांगला असा नंदी तो पण पोहोचला आहे. मित्रांनो इकडे या साईडला तुम्ही बघू शकता ज्या वासराची खरोखर मुंबई बिंजोरला या सीझनला चर्चा होणार आहे असा सोनार पारकरांचा आणि टीम डॅडी ग्रुप खांबलपाडा आणि अमोलदादा पाटील यांचा रगील आजच्या या बोनिवलीच्या मैदानामध्ये सज्ज आहे पडण्यासाठी. बघा रग बघा आणि त्याचं नाव पण रगील आहे. इकडे या साईडला पण तुम्ही बघू शकता रगील आणि त्यांचा सरदार सुद्धा आजच्या या बोनिवलीच्या मैदानामध्ये पळण्यासाठी सज्ज आहे. सर्व टीम पण आलेली आहे, अमोलदादा आहे, सागरदादा आहे आणि बाकीची काही नाश्ता वगैरे करतात. तर चला अजून कोण कोण आले ते पण बघूया. इकडे वर बघू शकता तुम्ही जिशान रणजित मुकदम पिंपळस भिवंडी यांचा पिंट्या आणि तिथे त्या साईडला खंड्या.
मंडळी इकडे या साईडला तुम्ही बघू शकता कोहली कोपरकरांचा राजा सुद्धा आजच्या या मैदानामध्ये सज्ज आहे, पळण्यासाठी पोहोचला आहे तो सुद्धा. आणि तिकडे त्या साईडला अजून बरीचशी बैल आहेत, ती पण बघूया. इकडे या साईडला तुम्ही बघू शकता सर्जा 42-11 आजच्या मैदानामध्ये पळण्यासाठी सज्ज आहे. इकडे या साईडला पण मस्त असं तुम्ही बघू शकता बैल बसले. आता त्याचं नाव नाही मला माहिती, ज्यांना कोणाला माहिती असेल त्यांनी कमेंट करून सांगा हा बसलेला नंदी कोणता आहे. गरुड ना? गरुड आहे ना? इकडे या साईडला तुम्ही बघू शकता भिंगारकरांचा गरुड सुद्धा आजच्या मैदानामध्ये सज्ज आहे. यांचा आशिष शेठचा इकडे मित्रांनो बघू शकता हा रोहित शेळके. मित्रांनो रोहित शेठ शेळके आदई पनवेल यांचा ब्लॅक जेट ब्लॅक रायफल सुद्धा आजच्या मैदानामध्ये सज्ज आहे. आणि बघा कलर कसा एकदम चमचमतोय, बघतोय कसा बघा अड्ड्याकडे बघतोय. इकडे समोर अड्डा आहे मित्रांनो. इकडे समोर तुम्ही बघू शकता ज्या बैलाची मुंबई असो किंवा महाराष्ट्र सर्वांना पळण्याची चर्चा असते किंवा तो मैदानामध्ये कधी येत आहे अशी चर्चा असते. असा घोटकरांचा टेम्पो इथं दिसला आहे. आता मी आत्ता जस्ट पोहोचलो आहे. बैल कुठला आलाय तो माहिती नाही मला, जसं माहीत पडेल तुम्हाला नक्की दाखवेन, कारण टेम्पो इथं उभा आहे. बघूया टेम्पोमध्ये काय नाही, बघूया कोण आला असेल तो आपल्याला जरी आता नाही दिसला तर संध्याकाळपर्यंत आपल्याला माहिती पडेल. चला तुम्ही बोल का कोण आला असेल, चला कमेंट करा. मित्रांनो इकडं या साईडला तुम्ही मित्रांनो बघू शकता दहिसरकरांचा अर्जुन पण पोहोचलाय आजच्या बोनिवलीच्या मैदानामध्ये. ये अर्जुन. आणि इकडे सर्व सहकारी कधी आलेत? आता झालेत. गाडी जमली का? जमली गाडी?
नाही.
नाव फिरवायचं आहे का? चला शुभेच्छा तुम्हाला. इकडे खाली तुम्ही बघू शकता आद्विका कृष्णा ठाकरे कांबा कल्याण यांचा शंभू पण आजच्या मैदानामध्ये पळण्यासाठी सज्ज असेल.